युपीत I love मोहम्मदचे बॅनर लावल्याने पोलिसांनी केली कारवाई. लातुरात मुस्लिम समाजाचा निषेध मोर्चा. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे काही युवकांनी I love you Mohammed नावाचे बॅनर लावले होते. त्यावरून कानपूर पोलिसांनी बॅनर लावणाऱ्या युवकावर कारवाई करत गुन्हा नोंद केलाय. यामुळं तमाम मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असून भारतात व्यक्ती स्वातंत्र्य आणि आपापल्या धर्माचे नाव घेऊन त्यांचा प्रसार करणे गुन्हा आहे का, असा सवाल करत लातूर शहरात मुस्लिम बांधवांनी I love you मोहम्मदचे बॅनर हातात घेऊन कानपूर पोलिसांच्या विरोधात निषेध मोर्चा काढून कानपूर पोलिसांच्या व तिथल्या जातीवादी सरकारचा निषेध केलाय. या मोर्चात मुस्लिम बांधवासह दलित संघटनांनी देखील सहभाग घेतला होता.
अ, कानपूरमध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे, कारण एकोणीसशे पंच्याण्णवला कायदा झाला की विद्रुपीकरणाचा कायदा झाला, शहर विद्रुपीकरणाचा, ठीक आहे, बॅनर लावले, पोस्टर लावले तरी गुन्हा दाखल होतो. पण तो कायदा माझ्या मते महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे. देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी जातीवादी सरकार आलेले आहेत त्या त्या ठिकाणी असे प्रकरणं घडत आहेत. त्या ठिकाणी जो प्रकार घडला, I love Mohammed नावाचा जो बोर्ड लावला, फ्लेक्स लावला म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्या पोलिसांना निलंबन करावं, त्यांना बडतर्फ करण्यात यावं, ह्या उद्देशानं लातूरमधील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने मोर्चा आयोजित केला होता. आम्ही सुद्धा आंबेडकरवादी विचारसरणीचे म्हणून संविधानाने सर्वांना समान हक्क दिलेला आहे, म्हणून आम्ही सर्व दलित बांधव, बौद्ध बांधव या ठिकाणी सामील झालो आणि त्या मोर्चाला पाठिंबा जाहीर केला, जेणेकरून की मुस्लिम समाजाच्या पाठीशी फक्त मुस्लिम समाजच नसून दलित समाज सुद्धा, आंबेडकरवादी समाज सुद्धा आहे. म्हणून हाच मेसेज देण्यासाठी आम्ही मोर्चामध्ये सहभागी झालो.
मुळात हा विषय अ, संविधानाला <clears throat> न मानणाऱ्या लोकांचं अ, झालेला आहे आणि संविधानानं प्रत्येक स धर्माला आपापल्या पद्धतीनं आपल्या आपल्या धर्माच्या प्रेषितांचं जय जयकार करण्याचं आणि त्यांच्याशी प्रेम करण्याचा अधिकार दिलेला आहे. मुळात कानपूर पोलिसांचा गुन्हे दाखल करणं करणं हा विषय संविधानच्या विरोधातला विषय आहे. त्यासाठी आज लातूर शहरामध्ये हजारोच्या संख्येनं मुस्लिम, दलित, आमच्या मराठा बांधव, हिंदू बांधव मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित होते आणि आमच्यापेक्षा तीव्र भावना या आमच्या हिंदू बांधवांच्या आणि दलित बांधवांच्या होत्या. तर I love you Mohammed म्हणणं या देशामध्ये चुकीचं मानलं जात असेल तर या देशाचं संविधान आणि लोकशाही धोक्यात आलेली आहे, अशाच पद्धतीचं मेसेज या कानपूरच्या पोलिसामार्फत गेलेला आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये विरोध करतोय. आणि येणाऱ्या काळात मी तर आता सर्वांचे मतं वेगळे वेगळे असू शकतात, परंतु कानपूर पोलिसांचा मी यासाठी धन्यवाद धन्यवाद व्यक्त करतो की या देशात नाही पूर्ण जगात I love you Mohammed म्हणणारे करोडो असतील तर ते मिलियन आणि त्याच्यापेक्षा बी पुढे अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी दोन वर्षाचा लेकरू सुद्धा आज I love Mohammed, I love Mohammed, I love Mohammed अशा पद्धतीचा नारा देत आहे.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.